नमस्कार मंडळी, दिसायला हिरवागार असणारा पालक पौष्टिक आहे, मुलांनी खावं म्हणून आपण वेगवेगळे त्याचे पदार्थ बनवतो. मग पुरी असो, पराठा असो किंवा पनीरमध्ये पालक पनीर असो, असं काही ना काही आपण करत असतो. तुम्हाला याची भाजी कशी बनवायची मी दाखवणार आहे. तुम्ही कधी या पद्धतीने बनवलं नसेल तर नक्की बनवून पहा. झटपट होतो, जास्त मसाले वगैरे त्यामध्ये काही घालायची गरज नाही. Sukhi Baji जशी बनवतो तशी बनवायची आहे. चव मात्र अप्रतिम आहे आणि ती भाकरी किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी ती भाजी चवीला छान लागते. म्हणजे Sukhi Baji जी बनवली आहे ती प्रत्येकाला आवडेल. या पद्धतीने कधी जर तुम्ही पालक बनवलं नसेल तर नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि एक चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ दिलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या या तेलामध्ये घातलेल्या आहेत. लसूण भरपूर घालायचा आहे म्हणून 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतल्या आणि तेलामध्ये मी परतून घेते. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याही तेलामध्ये घातलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. पालक स्वच्छ नीट करून धुवून घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. पालकची भाजी बनवत असताना पालकमध्ये पाणी असतं, त्यामुळे पाणी सुटतं, म्हणून पालकमध्ये त्यातील पाणी आहे ते सर्व काढून घ्यायचं आहे. पाणी जर राहिलं त्यामध्ये तर भाजी जास्त पचपचीत होईल, म्हणून पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. पालकच्या भाजीतील पूर्ण पाणी निथळलेलं आहे, मगच भाजी यामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये भाजी मिक्स केल्यापासून ती भाजी शिजेपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवरतीच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. लो किंवा मीडियम फ्लेमवरती ही भाजी जर शिजवण्यासाठी तुम्ही ठेवली तर पाणी सुटून भाजी जास्त पचपचीत होते आणि अशी भाजी चवीला छान लागत नाही, म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत हाय फ्लेमवरतीच ही भाजी शिजवून घ्यायची. त्यानंतर 2 चमचे मुगाची डाळ जी भिजवलेली ती यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. भाजी थोडीशी खाली बसली की मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अचूक अंदाज आपल्याला येतो. छान असं मिक्स करून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. शेंगदाणे भाजलेले आहेत, थोडंसं जाडसर वाटून घेतलेले आहेत. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट त्यामध्ये घालायचं, जास्त बारीक शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही. अशा पद्धतीने मी जाडं भरडं कूट करून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये भरपूर घातलेलं आहे, म्हणजे दाताखाली हे शेंगदाणे छान लागतात. शेंगदाणे भाजून घेत असताना खरपूस भाजलेले शेंगदाणे असावेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे पाणी कमी होईपर्यंत, ज्यातलं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरतीच मी परतून घेतली, त्यामुळे जास्त पाणी सुटत नाही आणि भाजी पटकन कोरडी होते. पालक पटकन शिजतो. मुगाची डाळ भिजवून घेतलेली त्यामध्ये घातलेली आहे, ती पण शिजण्यासाठी काही वेळ लागत नाही. आहे त्या पाण्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ शिजावी म्हणून मी झाकण अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. लगेच झाकण काढलेलं आहे. अजून भाजी कोरडी झालेली नव्हती म्हणून मी आणखी परतून घेतलेलं आहे.
सकाळच्या घाई गडबडीत जरी टिफिनसाठी बनवायची म्हटलं तर घाई गडबडीत जरी बनवली तर पटकन होते, जास्त वेळ लागत नाही आणि चवीला छान लागते. थोडीशी कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. नंतर गॅस बंद करायचा आहे. सकाळची घाई गडबडीत जर बनवायची म्हटलं तर पटकन होणारी अशी ही पालकची भाजी आहे. तुम्ही पालक कशा पद्धतीने बनवता तेही मला कमेंट करून सांगा. या पद्धतीने कधी तुम्ही जर भाजी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. मुलांना पालक आवडत नसेल तर या पद्धतीने बनवून पहा, मुलं आवडीने खातील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.